असं आपल्यास मार्गदर्शन केलेलं आहे. तर मी आता तुम्ही विद्यार्थी दशेत आहात, लहान आहात. बाबासाहेब लहान असतानाचे सुद्धा एक दोन प्रसंग मी तुमच्यासमोर सांगणार आहे. म्हणजे त्या काळामध्ये बघा, खूप विषमता होती समाजामध्ये. लहानपणी बाबासाहेबांचा जन्म 14 एप्रिल 1891ला झालेला. मग आता 2025चं साल आहे. 1891च्या सालामध्ये त्यावेळेस समाज आतासारखा पुढारलेला नव्हता, एवढा प्रगत पण झालेला नव्हता. आणि त्या काळामध्ये सर्व जाती धर्मातल्या लोकांना शिक्षणाची समान संधी नव्हती. संविधान आलं तेव्हापासून मग सर्व जाती धर्मातल्या लोकांना शिक्षणाची समान संधी मिळाली. त्या अगोदर 1891मध्ये फक्त उच्चवर्णीय ब्राह्मण जातीतल्या लोकांना शिक्षण होतं आणि जे राजे महाराजे होते अशा लोकांनाच फक्त शिक्षण मिळायचं. बाकीतल्या 18 पगड जातीमधल्या बऱ्याचशा मराठा जातीतल्या लोकांना सुद्धा शिक्षण मिळायचं नाही आणि स्त्रियांना तर नाहीच नाही. मग अशा परिस्थितीमध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील सुभेदार होते, मेजर मिलिटरी मध्ये होते. नंतर त्यांची बढती होत होत त्यांनी शिक्षक झाले आणि तिथं हेडमास्तर म्हणून सुद्धा त्यांनी काम केलं. कॅम्पसमधल्या विद्यार्थ्यांना, म्हणजे फौजी जे असतात सैनिक, सैनिकांच्या लेकरांना शिकवण्याचं कॉन्व्हेंट स्कूल असतात, तिथं ते हेडमास्तर म्हणून काम पाहिले. आणि केवळ त्यांचे वडील सुशिक्षित असल्यामुळं बाबासाहेब आंबेडकर पुढं घडू शकले. त्यांच्या लहानपणापासून त्यांच्यावर तो म्हणजे संस्काराचा पगडा बसलेला होता, कारण त्यांचे वडील हे कबीरपंथी होते. त्यांच्या घरामध्ये विठ्ठलाची भक्ती केली जायची, संत कबीराची भक्ती केली जायची. लहानपणापासून त्यांना रामायणातल्या, महाभारतातल्या सुद्धा गोष्टी सांगितल्या जायच्या. कबीराचे दोहे त्यांना पाठ करून घेतले जायचे. आणि मग अशा एका चांगल्या घरातून, ज्या घरातलं चांगलं वातावरण आहे, सुसंस्कारित घर आहे, अशा घरामध्ये 14 एप्रिल 1891ला बाबासाहेबांचा जन्म झाला. त्यावेळेस त्यांना काय बाबासाहेब म्हणायचे नाही. लहान असताना त्यांचं नाव होतं भीमराव रामजी सकपाळ, मूळ नाव त्यांचं. नंतर आंबेडकर हे त्यांना आडनाव मिळालं. आणि त्यांच्या आईचं नाव होतं भीमाबाई. आणि मग ते दोन तीन भावंडे होते. मग लहानपणी बघा, बाबासाहेब ज्यावेळेस शाळेला जायचे, शाळा शिकायची, आता तुम्ही येता ना शाळेला, त्या वेळेमध्ये खूप जातीयता होती, विषमता होती. शिवाशिव असं एक प्रकार होता. म्हणजे जे काही महार, मान, चांभार, ढोर जी लोक आहेत, कैकाडी वगैरे, ह्या लोकांना थोडंसं दूर ठेवलं जायचं, शिवून घेतलं नाही जायचं.
सवर्ण आणि उच्च नीच असा भेदभाव होता आणि हा भेदभाव काही चांगला नव्हता, विषमता होती. आणि मग अशा परिस्थितीमध्ये बाबासाहेब आंबेडकर शाळेला जायचे, शिकायचे. मग त्या शाळेमध्ये सुद्धा सवर्णांची लोक लेकरं होती, श्रीमंताची लेकरं होती शाळेमध्ये. मग त्यांना बसायला जागा मिळायची नाही शाळेत. आज आपण शाळेमध्ये चांगले डेस्क आहेत, चांगल्या डेस्कवर बसतो आपण आणि बसण्यासाठी सुद्धा आपण भांडणं करतो, पुढं मागं बसण्यासाठी, इकडं बसण्यासाठी, तिकडं बसण्यासाठी असं.
आपण काय गेलो त्यांच्या घरी.
पण बाबासाहेब आंबेडकर वर्गाच्या बाहेर बसून शिकले त्या वेळेस, अशी परिस्थिती होती. शिकणारा विद्यार्थी असेल ना तर तो कुठेही बसून शाळा शिकू शकतो, अभ्यास तर करायचा आहे. आपण वर्गात तर बसतो तरी पण आम्ही भांडणं करतो. मग बाबासाहेब तर वर्गात नाही सोडा, वर्गाच्या बाहेर बसून शिकले आणि एवढे मोठे विद्वान झाले, आहे की नाही? हा गुण पण आपण त्यांच्याकडून घेतला पाहिजे. आणि मग बघा, शाळेमध्ये शिकत असताना त्यावेळेस असे काही फळे नव्हते, त्यावेळेस असे लाकडाचे फळे व्हायचे आणि ते असे टांगले जायचे लाकडावर आणि त्या फळ्यावर, लाकडी फळ्यावर लिहून शिकवलं जायचं. आणि मग छोट्या भिवाचा गणिताचा विषय खूप चांगला होता, गणित त्यांना आवडायचं. मग त्यांनी एक गणित दिलं, व्यवहारिक गणित, शाब्दिक उदाहरणं. आणि मग त्या सरांनी म्हणलं की बाबा हे गणित सोडवून दाखवा. मग त्यावेळेस बऱ्याच विद्यार्थ्यांना ते गणित सोडवता आलं नाही. आणि मग एका भीमानं लहान असताना तिसरी चौथीचा ते गणित सोडवलं. आणि मग कोण सोडवलं रे म्हणल्याच्या नंतर आता तुम्ही म्हणता का नाही सर मी सोडवलं, तसं भीमानेही सरांना सांगितलं की बाबा मी सोडवलं. अरे वा, त्यांनी बघितलं, बरोबर सोडवलंय. मग जसं आम्ही सुद्धा शिक्षक तुम्हाला फळ्यावर येऊन गणित सोडवायला सांगतो, तुम्ही सोडवता का नाही? तसं त्या छोट्या भिवाला सुद्धा सरांनी काय सांगितलं त्यावेळेसच्या गुरुजींनी की भिवा तू हे गणित आता फळ्यावर सगळ्यांना सोडवून दाखव आणि समजावून सांग. असं म्हणल्याच्या नंतर मग तो छोटा भिवा फळ्याकडे येत असताना बाकीचे सगळे विद्यार्थी धडधड उठून आले आणि फळ्याकडे आणि त्यांचे असं तिथले डबे ठेवलेले ते घेऊ लागले. मग असं असं का म्हणल्यावर सरांना म्हणले मुलांनी की आता तो भिवा फळ्याकडे जाईल आणि आमचे डबे तिथे खायचे जेवायचे ठेवलेले आहेत ते डबे बाटतील असं त्यांना सांगण्यात आलं. आणि मग त्या छोट्या भिवाला तिथं सुद्धा खूप वाईट वाटलं त्या काळात, म्हणजे एवढी विषमता होती.
हे शंभ्या.
हा एक प्रसंग त्यांच्या लहानपणाचा. आणि मग परत पुन्हा दिवस पावसाळ्याचे होते, शाळेतून पाऊस पडत असताना सरांनी सांगितलं जाऊ आता घरला. शाळा सुटल्याच्या नंतर मग घरी जात असताना खूप खूप आभाळ आलेलं आणि मोठा पाऊस मुसळधार पडत असताना बाकीचे विद्यार्थी मग कुठं देवळामध्ये जाऊन बसले, कुठं दुकानामध्ये जाऊन बसले, कुणी कुणाच्या त्या आडोशाला दारा वटा वगैरे असतो ना आपल्या अंगणामध्ये, असं बसले. आणि मग त्याचा छोटा भिवा आणि त्याचा एक छोटा लहान भाऊ मोठा भाऊ होता त्यांना. हे 14वं रत्न होतं, 14वे. त्यांच्या आईवडिलांना 14 मुलं झाली आणि ह्यांचा नंबर 14वा होता. त्या काळामध्ये खूप म्हणजे अपत्य जन्माला घालायचे, कारण टिकत नव्हते जास्त, म्हणून जास्त जन्माला घालायचे. मग हे 14वं रत्न म्हणजे 14व्या नंबरचं लेकरू. आणि मग शिकत असताना त्यांनी असं पावसातून जात असताना बाकीचे सगळे विद्यार्थी असं आडोशाला थांबले आणि मग बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस आडोशाला जायला लागले त्यावेळेस त्यांना तिथून हाकलून दिलं गेलं, त्यांना जवळ घेतलं नाही. असल्या मुसळधार पावसामध्ये सुद्धा त्यांचा भाऊ आणि त्यांनी पावसामध्ये निचावून असं भिजत थांबले आणि मग पाऊस उगल्याच्या नंतर घरला गेले.
ए देतीस का तुला मोबाईल?
असे अनेक प्रसंग, अनेक प्रसंग आहेत. आता दुसरा एक प्रसंग आहे लहानपणामध्ये त्यांच्या बालमनावर म्हणजे बिंबवलेला आणि त्याच्यामधून ते बाबासाहेब आंबेडकर शिकले बरं का मुळात, कारण त्यांना तशी परिस्थिती बनत गेली.
हो कस पकड की मोबाईल. इकडे मला इकडे
त्यांनी त्या लहानपणापासूनच ठरवलं की ही समाजातली विषमता मी घालवणार, ही समाजातली जी रूढी परंपरा आहे किंवा ही जी अस्पृश्यता आहे ही मी घालवणार आणि सगळ्यांना समान संधी देणार. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर शिकल्याच्या नंतर संविधान निर्माते झाले आणि संविधानाच्या माध्यमातून त्यांनी पुन्हा अस्पृश्यता निवारणासाठी, जातीयता कमी करण्यासाठी आणि सगळ्यांना समान संधी मिळण्यासाठी कलम लिहून ठेवलं.
बस की शांत.
आणि म्हणून आज आपण प्रत्येक जाती धर्मातले असतील, तेली, कोळी, माळी, साळी, धनगर असेल, हटकर असेल, लोहार असेल, मराठा असेल, कुठल्याही समाजातले लोक आज गुन्ह्या गोविंदानं आणि समान संधीनं का वागतात, तर केवळ बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानामुळे. मग त्यांना जे लहानपणामध्ये जे चक्के सहन करावे लागले की त्यांना जे जातीयतेला किंवा अस्पृश्यतेला सामोरं जावं लागलं, त्यातून बाबासाहेब आंबेडकर शिकले.
काय मेसेज पडले?
आणि मग त्यांना वाटलं की बाबा जर ईश्वरानं आपल्याला जन्माला घातलेला आहे, सर्व समाजातले सर्व जाती धर्मातले समान माणसं आहेत, तर मग ही विषमता का?
पुन्हा बघ. लावल्या बंद करून चालू करायची.
हे बाळा लक्ष दे. जन्मलेले प्रत्येक, बघा, प्रत्येक जातीतला व्यक्ती त्याला पण कान आहे, नाक आहे, डोळा आहे, हात आहेत, पाय आहेत, आहे की नाही?
बंद करून चालू करायचं.
का कुणा वेगळं आहे का? प्रत्येकाचं रक्त लाल रंगाचंच आहे, आहे की नाही?